आरोग्य सेवेमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या मीराबाई गणेशपुरी गोसावी यांनी सुद्धा, मीराबाई गणेशपुरी गोसावी त्यांच्या कुटुंबाने पुढे यायचं आहे. मीराबाई गणेशपुरी गोसावी, लवकर पटकन कुटुंबाने लवकर आलं तर बरं होईल. आपल्याला पुढचे सो विद्यार्थ्यांचे पुरस्कार खूप महत्वाचे आहेत. यानंतर योगिता अरविंद गोसावी यांनी सुद्धा तयार राहायचं आहे आणि सहकुटुंब पुढे यायचं आहे. सटाणाहून आलेल्या सौ योगिता अरविंद गोसावी, आरोग्य सेवेमध्ये उत्कृष्ट काम ज्यांनी केलं आहे अशा योगिताताई अरविंद गोसावी यांनी तयार राहायचं आहे. तोपर्यंत मीराबाई गणेशपुरी गोसावी यांचा सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते केला जात आहे. आरोग्य सेवेमध्ये उत्कृष्ट काम, मला वाटतं खाली उपस्थित असलेल्या बांधवांनी टाळ्या तरी वाजा, आपल्या समाज बांधवांचा सन्मान केला जातोय. योगिताताई नंतर राहील केवळ शंकरपुरी, केवळ शंकरपुरी दांद्री, कृपया त्यांनी सुद्धा पुढे यायचं आहे. चला पटकन पुढचे, योगिताताई गोसावी यांनी पटकन पुढे स्टेजवर या. ज्यांचं नाव पुकारतोय ना त्यांनी तिकडनं या आणि ज्यांचा कार्यक्रम झाला त्यांनी इकडनं जा, म्हणजे पटकन होईल. केवळ शंकर पुरी यांचा दांद्रे यांचा सन्मान केला जातोय. यानंतर दत्तू काशीनाथ गिरी भंडारपाडे, दत्तू काशीनाथ गिरी कृपया सहकुटुंब पुढे या. दत्तू काशीनाथ गिरी, दत्तू काशीनाथ गिरी यांनी सहकुटुंब पुढे यायचं आहे. मग खाली कोणी फोटो काढू नका, नंतर फोटो काढा. आता आपल्याला पुरस्कार सोहळा महत्वाचा आहे, फोटो कोणी खाली काढू नका, नंतर आपण कार्यक्रम संपल्यावर फोटो सेशनच घेणार आहोत. दिला दत्तू काशीनाथ गोसावी, दत्तू काशीनाथ गोसावी झाला का? यानंतर वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्य करणारे नारायण त्र्यंबकपुरी गोसावी. यानंतर शैक्षणिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणारे हर्षल पंडित गोसावी, हर्षल पंडित गोसावी सहकुटुंब पुढे या पटकन. हर्षल पंडित गोसावी.
दत्तू काशीनाथ गिरी कुटुंब आलेलं आहे का? ठीक आहे. हर्षल पंडित गोसावी कृपया पुढे या लवकर सहकुटुंब, आपला सन्मान केला जातोय. हर्षल पंडित गोसावी. पटकन पुढचा घ्या. हर्षल पंडित गोसावी. यानंतर पोपट शामराव गोसावी. पोपट शामराव गोसावी यांनी सहकुटुंब पुढे यायचं आहे. हर्षल पंडित गोसावी आले का?
D J Ashish S K K.
Harshal Pandit Gosavi यांच्यानंतर पोपट शामराव गोसावी. पोपट शामराव गोसावी यांचा सुद्धा सन्मान केला जातोय. पोपट शामराव गोसावी. यानंतर उद्योजक क्षेत्रामध्ये कार्य करणारे स्वप्नील चंद्रकांत गोसावी, बागलाण तालुक्यातून उद्योजक क्षेत्रामध्ये कार्य करणारे स्वप्नील चंद्रकांत.